श्री स्वामी समर्थ मित्रांनो, शुभ सकाळ. Welcome to my mini blog. चला सकाळी सकाळी थोडा व्यायाम करूया. दुपारचे तीन वाजले, केवढा मोठा पाऊस आलाय. वारा बघा किती सुटलाय.
ए दिदू, ग गरमागरम मॅगी बनव ना.
मला त्रास नको देऊ, तरच बनवेन मी मॅगी.
आता दिदू मॅगी बनवणार.
एरे एरे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
बघा बघा बघा, पाऊस किती छान येतोय. अगं दिदू, मॅगी बनव ना.
मला थोडं पावसासोबत खेळू दे ना साई. पावसाचं पाणी किती छान वाटतं, असं वाटतं पिऊन बघ. ढान टडान. चला आता मॅगी बनवूया. कुणाला कुणाला मॅगी आवडती कमेंटमध्ये सांगा बरं.
दिदून किती छान मॅगी केली गरमागरम. सर्वांनी दिदूनी बनवलेली मॅगी खायला या.
छान झाली का रे साई मॅगी?
हो, छान झाली. दिदू, बाहेर पाऊस बघ किती छान पडतोय. केवढं पाणी साठले.
किती पाणी साठलंय बघा मित्रांनो. साई बघा कसं सायकल खेळते. कुणा कुणाला आवडते पाण्यामध्ये सायकल खेळायला? चला सहा वाजले, देवपूजा करूया. तुम्ही म्हणता हे काय नवीन? हे आहे आमच्या वह्या पुस्तकां घेण्यासाठी ची चाललेली तयारी. आम्ही वर्षभर साठवलेल्या पैशातून वही पुस्तके घेणार आहोत. माझे किती झाले साई, तुझे किती झाले रे? हे घे आई, माझ्या नोटबुकसाठी पैसे.
मम्मी, माझे पण घे ग.
गुड मॉर्निंग मित्रांनो. साई चाललाय सकाळी सकाळी त्याच्या मित्राबरोबर खेळायला.
अरे माझे पटकन सायकल नाही निघत रे. माझा मित्र म्हणतोय चल ना रे लवकर.
मम्मीनी बघा स्कूटीवर कसे कपडे सुकवायला टाकले. आजचे वातावरण बघा कसे, असं वाटतंय की तो कापूसच चिटकवायला, असं वाटतं त्याच्यावर उड्याच मारावं. दुरून बघा, आता झूम करून दाखवते, बघा किती छान वाटते, कापसासारखंच बर का. तो कापूस नाही बर का, ढग आहे ते.
चला मम्मीला विचारूया, आई खेळायला जाऊ का ग?
मी आणि माझा मित्र बघा कसं एका सायकलीवर बसतोय. अरे मला चालवता येईन का रे सायकल? अरे मला नाही येत रे, मी आता उतरतो.
व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.